पश्चिम बंगालच्या उत्तर परगणा जिल्ह्यात संदेशखाली इथं झालेल्या महिला अत्याचार प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. वकील अलक श्रीवास्तव यांनी यासंदर्भात जनहित याचिका दाखल करत याचा तपास आणि खटला राज्याबाहेर वर्ग करावा अशी मागणी केली आहे. तसंच सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली सीबीआय विशेष तपास पथकाला मार्फत तपास व्हावा, मणिपूरप्रमाणे 3 न्यायाधीशांची समिती स्थापन करावी तसंच निष्काळजीपणा करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करावी अशा मागण्याही या याचिकेत करण्यात आल्या आहेत. कलकत्ता उच्च न्यायालयही आज पुन्हा या प्रकरणी सुनावणी घेणार आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष रेखा शर्मा संदेशखालील दौरा करणार आहेत. पीडित महिलांची देखील त्या भेट घेणार आहेत. या प्रकरणी तृणमूल काँग्रेसचे नेते शिबू हाजरा यांना काल बशीरहाट न्यायालयानं 8 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. संदेशखाली इथल्या लैंगिक अत्याचारांसह धमकी देणं, जमीन बळकावणं असे आरोपही हाजरा यांच्यावर करण्यात आले आहेत. संदेशखाली अत्याचार प्रकरणी आणखी 17 जणांनाही अटक करण्यात आली आहे.